सर्वांना नमस्कार. एक प्रेम असेही भाग 39. या कथेचे आधीचे भाग चॅनलवर अपलोड आहेत, ते वाचण्यासाठी चॅनलला भेट द्यावी. ही कथा माझी स्वलिखित आहे, तर कृपया कॉपी करू नका. शिवांशला मनविण्याचे राजीवजीचे सगळे प्रयत्न विफल होत होते, कारण शिवांशचा नकारचा पाढा चालू होता. असेच दिवस जात होते. आज रविवार होता. चिकू आणि शिवांश दोघांच्याही सुट्टीचा दिवस. अर्धा दिवस उलटून गेला. आता सगळे हॉलमध्ये बसले होते. बाहेर पावसाच्या सरी बरसत होत्या. यावेळी येणारा तो मातीचा गंध मनाला मोहनी पाडून जात होता. चिकू तर बाहेर जायला हट्टच करत होता. बाबा चला ना पावसात खेळू म्हणून हात ओढत शिवांशच्या मागे लागला होता. तर शिवांशने त्याला डोळे वटारून नकार दिला होता. म्हणून गाल फुगवून सोफ्यावर आलती पालती मारून बसला होता. तर त्याचा गोड रागावर राजीवजी आणि शिवांश मुसमुसू हसत होते. आई, कांदा भजी करू? बघा ना, बाहेर छान पाऊस पडतो आहे. अशात गरम गरम कांदा भजी आणि आल्याचा कडक चहा छान वाटेल ना? प्रिया पौर्णिमाजवळ येत म्हणाली. प्रिया बाळा, हे छानच नाही तर पक्कड कॉम्बिनेशन आहे. लगेच कर बाळा. हा हा हा. बाहेर थंड पाऊस आणि आत गरम गरम भजी आणि आल्याचा चहा, राजीवजी हातवारे करून म्हणाले. तर त्यांच्या या नाटकीपणावर पौर्णिमाजी आणि शिवांश फक्त हसत बघत होते. प्रिया तशीच हसत किचनमध्ये भजी करायला निघून गेली. प्रिया किचनमध्ये आली तसं तिथे असणाऱ्या सगळ्यांनी तिला स्मित करून मानेने ग्रीट केलं. प्रियाने सुद्धा स्माईल करत त्यांना उत्तर दिलं आणि ती गॅस ओट्याजवळ आली. मॅम, तुम्हाला काही हवंय का? मला सांगा, मी करून देते, एक मेड प्रियाला म्हणाली. नाही ताई, मी करते. फक्त तुम्ही मला हवं ते सामग्री काढून द्या, प्रियासुद्धा त्या मेडला शालीनतेने म्हणाली. प्रियाच्या शांत स्वभावाने त्या मेडला सुद्धा जिंकले आणि तिने स्मित करतच प्रियाला होकार दिला.
प्रियाने आधी एका बाजूला चहा करायला पातेल्यात पाणी ठेवले. तोपर्यंत इकडे प्रियाने एका भांड्यात बेसन, त्यात उभा चिरलेला कांदा आणि भजीसाठी लागणारे सगळी सामग्री टाकून घोर करायला सुरुवात केली. काही वेळातच तिने भजीचं मिश्रण तयार करून घेतले. दुसऱ्या बाजूला असलेल्या पातेल्यात पाण्यात उकळी आली तशी प्रियाने त्यात रेड लेबलची चायपत्ती, साखर आणि आलं किसून घातलं आणि तोपर्यंत दुसऱ्या बाजूला कढईत तेल गरम करायला ठेवलं. पण जसं तिने भजी तळायला घेतली त्याचा असा काय घमघमाट सुटला की हॉलमध्ये असणाऱ्या सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटले. तर चिकूच्या डोळ्यात काहीतरी चमचमीत खायला भेटणार म्हणून चमक आली. थोड्याच वेळात प्रियाने चहा आणि भजी तयार करून घेतली. तिने एका प्लेटमध्ये थोडी भजी आणि 4 कपात चहा गाळून घेतला. हे तुमच्यासाठी, खाऊन घ्या, प्रिया ती प्लेट आणि चहाचे कप तिथे असणाऱ्या मेडला देत म्हणाली. प्रियाचे आपलेपण बघून त्या सगळ्यांना सुद्धा खूप छान वाटलं. नंतर प्रियाने दुसऱ्या प्लेटमध्ये उरलेली भजी आणि चहा कपात गाळून ते सगळं एका ट्रेमध्ये घेऊन ती बाहेर हॉलमध्ये आली, जिथे आधीच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटले होते. प्रियाने सगळ्यांना चहा दिला आणि भजीची प्लेट मध्ये टेबलवर ठेवली. तसं राजीवजी आणि शिवांशने त्याच्यावर ताव मारला. तर चिकूसुद्धा आपल्या छोट्या छोट्या हातात ते घेण्याचा प्रयत्न करत होता. पण गरम असल्याने त्याला ते जमणार नव्हते, म्हणून प्रिया त्याला आपल्या हाताने खाऊ घालत होती. सगळे मस्त आनंदात भजी खात होते. बाहेर पाऊस सुद्धा थांबला होता, पण काळे मेघ अजूनही दाटून आले होते, जणू येणाऱ्या संकटाचे संकेत देत होते. सगळे आपल्यातच गुंग होते, हसत बोलत भजी खात होते. तितक्यात घरासमोर एक कार येऊन जोरात थांबली. तसं त्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष तिकडे गेले. दारात एक नवीन गाडी बघून सगळे फक्त एकमेकांना बघत काय ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते.
आणि अचानक सगळ्यांचे डोळे मोठे झाले. तर प्रिया मात्र थोडी संकोचून शिवांशच्या मागे झाली, पण चिकू मात्र काका ओरडत जयच्या दिशेने धावला. तसं जयने सुद्धा त्याला आपल्या गोदीत उचलून घेतले आणि त्याच्या गालाचे गालगुच्छे घेऊ लागला. सगळ्यांना जयला असे अचानक बघून धक्का बसला होता, पण त्याहीपेक्षा त्याच्यासोबत एका मुलीला बघून त्यांचे डोळे बाहेर यायचे बाकी राहिले होते. पौर्णिमाजी, राजीवजी, शिवांश त्याला बघून उभे झाले, तर प्रिया मात्र हळूच ट्रे घेऊन किचनमध्ये निघून गेली, कारण तिला जयसमोर उभं राहायला थोडं ऑकवर्ड होत होतं. तर जय मात्र त्यांचे उडालेले रंग बघून स्वतः त्यांना धक्क्यात बघत होता. शिवांशने स्वतःला सावरलं आणि तो जयसमोर झाला. जय, तू असा अचानक? हे माझ्यासुद्धा घर आहे दादा, आणि मला तुम्हा सगळ्यांना सरप्राईज द्यायचं होतं. जय चिकूला खाली ठेवत बोलला. अच्छा, इतकं सगळं होऊन तुला जरा जरी शरम वाटली नाही का इथे यायला? राजीवजी रागात पुढे सरकले होते की पौर्णिमाजी यांनी समोर येऊन त्यांना थांबवलं. अहो, असे काय करता, शांत राहा. इतका राग तुमच्यासाठी चांगला नाही. राग नाही तर आणखी काय करू? इतकं होऊन सुद्धा हा निर्लज्जसारखा इथे उभा आहे आणि सोबत एका मुलीला सुद्धा घेऊन आला आहे. राजीवजी रागात जय आणि जयच्या बाजूला उभ्या असलेल्या मुलीवर नजर टाकत म्हणाले. तर जय अजूनही न समजून त्यांच्याकडे बघत होता. तर जयच्या बाजूला असणारी मुलगी जयला, डॅड, मी असे काय केले? बघा बघा, त्याला त्याची चूकही माहीत नाही. एका निष्पाप मुलीला लग्नाच्या मांडवात सोडून गेला हा आणि विचारतोय की मी काय केले. राजीवजी दात ओठ खात म्हणाले. तर पौर्णिमाजी सुद्धा आता थोड्या रागात बघत होत्या. जय, तू असा कसा विसरू शकतोस? शिवांश सुद्धा थोडा जोरात ओरडला.
तसा तिथेच असणारा चिकू आपल्या बाबांचा चढलेला आवाज ऐकून घाबरला. तरी तिकडे किचनमध्ये प्रिया सुद्धा चांगलीच दचकली. पौर्णिमाजी यांची नजर चिकूवर गेली तर तो बिचारा लेकरू थरथरत होता. अहो, पौर्णिमाजी हळूच म्हणाल्या. तसं राजीवजी आणि शिवांश सुद्धा त्यांच्याकडे बघू लागले. पौर्णिमाजी यांनी डोळ्यांनीच शांत राहण्याचा इशारा केला. आपण जे काही आहे ते नंतर बोलू. चिकू बाळा, आपल्या आईकडे जा. पौर्णिमाजी थोड्या वाकून चिकूच्या गालाला हात लावत म्हणाले. तसा चिकू धावतच किचनमध्ये गेला. पण त्यांच्या तोंडून चिकूसाठी आई हा शब्द ऐकून जयला धक्का बसून त्या सगळ्यांना बघू लागला. कारण जितकं त्याला माहिती होतं, शिवांश कधीच लग्न करणार नव्हता. तो चिकूसाठी सावत्र आई नको म्हणत होता, म्हणून त्याने कितीतरी मुलींना न बघताच नकार दिला होता. मग लग्न, आई कसं? त्याला काहीच कळत नव्हतं. तो विचारात हरवला होता. आता लक्षात आली का तुला तुझी चूक, की आणखी काही करावं आम्ही ज्याने तुला चांगल्या प्रकारे आठवेल? चिकू किचनमध्ये गेला तसे राजीवजी पुन्हा जयवर गरजले. इकडे किचनमध्ये प्रिया त्यांचा आवाज ऐकून खूप घाबरली आणि तिने चिकूला उचलून आपल्या छातीशी घट्ट धरले. जणू ती आपली भीती घालवण्यासाठी चिकूचा सहारा घेत होती. तर चिकूसुद्धा तिच्या गळ्याभोवती आपले हात गुंफून तिच्या खांद्यावर आपली मान टाकली. आई, खोली. चिकू हळूच बोलत होता. प्रियाला सुद्धा जायचे होते, पण तिची हिंमत होत नव्हती. ती सुद्धा तिथेच थरथरत होती. बोल ना आता, असा मुंग गिळून गप्प का? राजीवजी ओरडले. तसा आपल्या विचारात हरवलेल्या जय तंद्री तोडून बाहेर आला. बाबा, चिकूची आई? जयने त्यांनाच प्रश्न केला.
आधी आम्ही जे विचारतोय त्याचं उत्तर दे, राजीवजी ओरडले. तसा किचनमध्ये असणारा चिकू प्रियाच्या मिठीत थरथरू लागला. तर त्याचं थरथरणं प्रियाला सहन झालं नाही आणि ती हळूच किचनमधून चिकूला घेऊन निघाली. तिने चिकूला घेतले असल्याने साईडने प्रियाचा चेहरा दिसत नव्हता. तर चिकूला कुणाच्या तरी मिठीत असं बघून जयची उत्सुकता शिगेला पोहोचली आणि तो आणखी समोर डोकावून बघू लागला. त्याला तसं करताना बघून सगळे सुद्धा तिकडे बघू लागले. प्रिया चिकूला घेऊन समोर जाऊ लागली तशी तशी जयची नजर तिच्या सर्वांगावरून फिरू लागली. तिची ती परफेक्ट फिगर, साडीतून डोकावणारी तिची ती नाजूक कंबर आणि चेहरा नीट दिसत नसला तरी तिचा तो गोरा रंग जयला आकर्षित करायला पुरेसा होता आणि म्हणून जय विचित्र नजरेने तिचा पाठलाग करत होता. पण जशी प्रिया पायऱ्यांवरून चिकूला घेऊन जाऊ लागली, जयने तिला पाहिलं. आता चेहरा स्पष्ट दिसत होता. प्रिया, जय म्हणाला. तसा शिवांशसोबत सगळे त्याला बघू लागले. प्रिया नाही, मिसेस प्रिया शिवांश जहागीरदार, या घरची मोठी सून आणि तुझी वहिनी, राजीवजी म्हणाले. तसा जय धक्का बसून त्यांना बघू लागला, पण त्याची नजर पायऱ्यांवरून जाणाऱ्या प्रियावरच स्थिरावली, जे शिवांशला आवडले नाही. बाबा, मी सुद्धा येतो. आता चिकूला आणि प्रियाला माझी गरज आहे, शिवांश म्हणाला. तसं राजीवजी यांनी त्याला डोळ्यांनी खुणावलं. शिवांश तसाच धावत प्रियाच्या मागे गेला, जी अजूनही पायऱ्यांवरच होती. शिवांशने मागून जाऊन प्रियाला पूर्णपणे कव्हर करून घेतली. आता ती जयलाच काय पण कुणालाही दिसत नव्हती, इतकं शिवांशने तिला झाकून घेतलं होतं. जसा काही तो कुणाचीही सावली देखील तिच्यावर पडू देणार नाही असाच तो आपल्या कृतीतून सांगत होता.
जयच्या येण्याने कुठलं नवीन वादळ येईल शिवांश आणि प्रियाच्या नात्यात? बघू पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भाग आवडल्यास लाईक शेअर करून समोरचे भाग वाचण्यासाठी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा. प्लीज मला सपोर्ट करा. धन्यवाद.